महिना क्रिएटिव्हिटीचा, लाभासह इच्छापूर्तीचा. आयुष्यात योग्य दिशा तोच देऊ शकतो जो मनापासून गोंधळला शब्द देतो आणि निर्णयाला पंख देतो. ही बाब तूळ राशीच्या जातकांनी या काळात लक्षात घ्यावी. तूळ रास तुम्ही नेहमीच तोलामोलाचा न्याय करतात, परंतु थोडंसं स्वतःच्या बाजूने अधिक तोल ठेवा. आयुष्याचा समतोल नशिबाने मिळत नाही, तर तो सजगतेने निर्माण करावा लागतो आणि स्वतः देखील न्याय मिळवून घ्यावा लागतो. आयुष्य हे एक रंगमंच आहे आणि तुम्ही त्या नाटकाचे हिरो आहात. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जून दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण तूळ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. तूळ राशीचे स्वामी शुक्रदेव सप्तम स्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांची दृष्टी तुमच्या राशीवर आहे. तुमच्या व्यक्तिमत्वात एक नैसर्गिक आकर्षण आहे. या महिन्यात तुमचं स्वतःचं लक्ष स्वतःच्या व्यक्तिमत्वाकडे अधिक असेल. विशेष स्टाईल तुम्ही डेव्हलप कराल, शिस्त अंगी आणाल, एकीकडे थोडं स्पष्ट देखील बोलाल, दुसरीकडे शांत देखील राहाल. तुमच्या मनातली कामं तुम्ही वेळेत पूर्ण कराल, ज्यामुळे या काळात तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत सकारात्मक होईल. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. मंगळदेव महिन्याच्या सुरुवातीला नीचीचे असले तरी सहा तारखेला तुमच्या लाभस्थानात आणि मित्र राशीत जाणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांची दृष्टी तुमची धनस्थान, कुटुंबस्थान आणि वाणीच्या स्थानावर असेल, ज्यामुळे भरभरून धन प्राप्त होणं, धनप्राप्तीसाठी तुम्ही अतिरिक्त परिश्रम करणं, त्या दृष्टीने नियोजन करणं, नवीन क्रिएटिव्हिटीची आखणी करणं, असे अनेक विषय त्यात येतात. मानवी आयुष्य हे संलग्न असतं. तुम्ही जेवढी क्रिएटिव्हिटी दाखवाल तेवढी तुमची प्रगती होणार असते, ही बाब लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे.
महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांची दृष्टी तुमच्या परिश्रम स्थानावर आहे. योग्य परिश्रम करा, त्यातून तुमचं भाग्य समृद्ध होईल असं ते तुम्हाला सूचित करीत आहेत. लहान भावंडांसोबत एखादा छोटासा सहलीचा प्लान तुम्ही आखाल, परंतु हा प्लान करताना ट्रेन सुटणार नाही, ट्रेनच्या मागे तुम्हाला पळावं लागणार नाही याची काळजी घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वपूर्ण ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या षष्ठ स्थानात विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे पत्रिकेतील षष्ठ स्थान शनिदेवांना आवडतं. घरामध्ये काहीतरी नवीन घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काही सुधारणा असेल किंवा नवीन वस्तूंची खरेदी तुम्ही करणार आहात. आईचे आशीर्वाद मिळवा. आईचे आशीर्वाद हे जी पी एस सारखं कार्य करतात. तुम्ही जिथे जाता तिथे आईचे आशीर्वाद तुमच्या भोवती कायम असतात. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता शैक्षणिकदृष्ट्या उत्तम कालखंड असताना revision is the best mission या पद्धतीने तुम्ही जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढा यशाच्या संधी वाढतील. प्रेमामध्ये तुम्ही अतिरिक्त इमोशनल ॲक्टिंग करू शकतात, मात्र त्याचा खूप चांगला प्रभाव होईल ही शक्यता खूप कमी आहे. संतती सुख आणि संततीपासून मिळणारं सुख या दृष्टीने हा कालखंड अत्यंत शुभदायक आहे असं आपण म्हणू शकतो. तुमची संतती देखील त्यांचं कर्तृत्व करेल, ज्यामुळे तुम्हाला आनंद वार्ता प्राप्त होईल. या काळाचा उपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांचं आरोग्य या काळात सर्वसामान्य दृष्टीने उत्तम राहील. मात्र जंक फूड खाणे टाळा. जंक फूडमध्ये आनंद शोधू नका. कर्ज आणि देणीबाबत तुमच्या मनात थोडा तणाव निर्माण होऊ शकतो, परंतु मार्ग निघेल. शत्रू लपून बसलेत, मात्र यश तुमचंच आहे, कारण शत्रुस्थानात शनिदेव विराजमान आहे, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरीच्या ठिकाणी अचानक काहीतरी ट्विस्ट निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु हा ट्विस्ट इंटरवलसारखा असेल, त्यातून मार्ग नक्कीच निघेल. म्हणून त्याचं खूप टेन्शन घेऊ नका. नवीन ओळखी निर्माण होतील, त्यातून संधी देखील मिळतील. एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येऊन तुम्हाला शुभ सल्ला देणार आहे, ज्यामुळे तुमची प्रगती होण्याची शक्यता आहे. व्यावसायिक जातकांनी सो बका एक लिखा ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायची आहे. थोडक्यात ठरवलेली प्रत्येक गोष्ट लिहून ठेवा हा सल्ला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे.
प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या भाग्यस्थानात गुरुदेव विराजमान आहे, जो मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. याशिवाय पंचम स्थानात म्हणजे कुंभ राशीत राहू ग्रह विराजमान आहे, जो तुमची क्रिएटिव्हिटी वाढवणार आहे. षष्ठ स्थानातील शनिदेव तुमच्यासाठी शुभ आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तुमचे राशीस्वामी सप्तम स्थानावर ब बसून राशीवर दृष्टी टाकत आहे. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झाले आहे. त्याचा तुम्ही मनापासून शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्म करत असताना, कर्तव्य पूर्ण करीत असताना तुम्हाला थोडं कंटाळवाणं वाटेल, आळस येईल, परंतु तुम्ही आपलं कार्य सुरू ठेवा, कारण अचानक तुमच्या कार्याला परफेक्शन येईल आणि तुम्हाला समाधान वाटेल, जे तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मागील काळात तुम्ही जे प्रयत्न केले त्या प्रयत्नांच्या झाडाला आता फळ लागणार आहे. एखादी जुनी इच्छा जी तुम्ही स्वतः देखील विसरला होता ती अचानकपणे पूर्ण होण्याची शक्यता आहे. या काळाचा उपयोग करून घ्या, जेणेकरून अधिकाधिक लाभ पदरात पडेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी या काळात प्रवासाचे अनेक योग निर्माण होतील. लांबचे जवळचे प्रवास तुम्ही करणार आहात. काही खर्च देखील होणार आहे. पैसे खर्च झाल्यानंतर जेव्हा तुम्ही आपलं अकाउंट तपासाल तेव्हा तुम्ही विचार कराल की एवढे पैसे खर्च कसे झाले. त्यासाठी हिशोब लिहू लिहून ठेवण्याची सवय उत्तम मानली जाते, ती लक्षात घ्या. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात तूळ जातकांसाठी नऊ, अठरा आणि सव्वीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर सहा, सोळा आणि चोवीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल. या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जून महिन्याचा विचार केला असता तूळ जातकांनी शुक्रवारी उपवास करावा. सकाळी लवकर देवी लक्ष्मीची पूजा करावी. गोड बोलणं हा तुमच्यासाठी सगळ्यात मोठा उपाय आहे. गुलाबी किंवा पांढरा रुमाल जवळ बाळगा. प्रत्येक शुक्रवारी कुमारिकांना गोड वस्तू दान करा. या उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते करायला हवे.
अशा पद्धतीने बारा राशींसाठी बारा व्हिडिओ तुमच्या चॅनलवर उपलब्ध आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.